नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये पावसाचं वातावरण आहे. त्याचबरोबर 2 दिवसापासून पाऊस असल्यामुळे भाजीपाल्यांचे तसेच संपूर्ण शेतमालाच्या दरावरती आपल्याला परिणाम झालेला पाहायला होते. आवक मार्केटमध्ये तसं पाहिले तर कमी पाहायला मिळते, परंतु खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ जे कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात बदल पाहायला होतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः 40 रुपयांपर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील झेंडूसाठी दर पाहायला होते. आस्ट्रोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आस्ट्रोची आवक झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील आस्ट्रोसाठी दर पाहायला होते. तुकडा गुलाबच्या दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबच्या ती दर पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपये ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 50 रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला मिळते. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते 40 ते 50 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे येते 2 ते 3 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत कलर तसेच लाल डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी साधारणतः 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 30 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला होते. जरबराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील जरबरासाठी दर पाहायला होते. हिंगडीचे तसेच लिवडीसाठी साधारणतः दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जिप्सफुलाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाच्या दरामध्ये सुधारणा पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीच्या दरामध्ये घसरण पाहायला होते. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 30 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला मिळतात.
कांद्यांची आवक स्थिर पाहायला मिळते. त्याचबरोबर आज कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते जम्बो मोठ्या साईजमध्ये गोळे मालासाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 12 ते 16 रुपयापर्यंत दर आपल्याला कांद्यांचा दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आवक हे हलक्या मालाची देखील आवक वाढलेली पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 40 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर 2 दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे ग्राहकांची वर्दळ जे खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये देखील आज थोडासा बदल या ठिकाणी झालेला पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः 14 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये 10 ते 11 रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, भरपूर गाड्यांची आवक जी आहे ते शिल्लक आपल्याला पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात स्वीटकॉर्नची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ जी आहे ती कमी असल्यामुळे दरामध्ये आज घसरण स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. चांगले माल जे ते 12 ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर थोडीशी क्वालिटी जी आहे ती कमी पाहायला मिळते. तर बऱ्यापैकी मालाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मिडियम क्वालिटी असल्यामुळे दर जे आहे ते थोडेसे कमी पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरात देखील मोठी घसरण पाहायला मिळते. चांगल्या मोठ्या साईजमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी आहे, त्याचबरोबर ग्राहकांची वर्दळ जी आहे खरेदीसाठी कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठी घसरण आज पुन्हा एकदा पाहायला मिळते. आज या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ जे 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळे ग्राहकांची वर्दळ मार्केटमध्ये कमी झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता तर आज जे आहे ते पेरूचे दर जे आहे ते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळते. परंतु हलके माल जे आहे ते कालपासून आपल्याला शिल्लक असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये पेरूची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलिंगडचे दर ही आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकित दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर खरेदीसाठी 2 दिवसापासून मार्केटमध्ये ग्राहक जे आहे ते कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला संपूर्ण शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. या ठिकाणी आपण लिंबांची आवक पाहू शकता. आज लिंबांची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेसे आपल्याला 5-10 रुपयांनी कमी पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. तर हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला मिळते. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारीसाठी दर पाहायला मिळते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपये ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 10 रुपये ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलके मालासाठी 10 रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात.
शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतोय. भावनगरी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः 25 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 15 रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे येते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते 4 ते 5 रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलकी माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 15, तर हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये टोमॅटोला आपल्याला मागणी जी आहे ते पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक कमी असल्याने बरेच दिवसापासून टोमॅटोचे दर जे आहे ते आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 4 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कवळ्या आल्यासाठी साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे आल्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. तर चांगले माल जे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी दर पाहायला मिळतात. तर मिडियम क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला मिडियम क्वालिटीमध्ये आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये थोडीशी आवक जी आहे ते कमी पाहायला मिळते. पावसामुळे आवक कमी झालेली पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पावसामुळे पालकची आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दर जे येते साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापर्यंत एका दुसऱ्या कोथिंबीरसाठी पाहायला होते. सुकलेले कोथिंबीरसाठी 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी मार्केटमध्ये 5 रुपयापासून ते 8 रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणात कोथिंबीरची विक्री होताना पाहायला मिळते. मेथीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलकी माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर मेथीची आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कालपासून वाढलेले पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.